प्रियांनो, पवित्र आत्म्याच्या फळामध्ये पहिलं फळ आहे प्रीती. आज आपण पाहणार आहोत वाडवडिलांवर प्रेम करणं. वाडवडील म्हणजेच आपले आई-वडील. जेव्हा ते वृद्ध होतात आपण त्यांच्यावर प्रेम करायचं आहे. जेव्हा याकोबाने आपला मुलगा योसेफ याला बोलावलं, मुला तू माझ्याकडे ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. प्रियांनो, त्यावेळी योसेफ काय करत होता? तो त्या देशावर एक प्रधानमंत्री म्हणून अधिकार चालवत होता. योसेफाला सांगण्यात आलं, वडिलांनी बोलावलेलं आहे तेव्हा जा त्यांना सांग, मी इथे रिकामा बसून टाइमपास करत नाहीये, मी एका मोठ्या जबाबदारीची नोकरी करत आहे, त्यांना सांग पुन्हा पुन्हा बोलावू नका. अशा प्रकारे तो बोलला नाही प्रियांनो. तो मोठ्या अधिकारावर असताना देखील, एक प्रधानमंत्री असून देखील, जेव्हा वडिलांनी बोलावलेलं आहे हे त्याला समजलं, तेव्हा योसेफाने लगेचच आपलं काम आणि आपली जबाबदारी सोडून तो धावत गेला, कारण माझ्या वडिलांनी मला बोलावलं आहे. पाहूया तिकडे काय घडलं आहे. पहा 47 अध्याय 28 वचनापासून पुढे. याकोब मिसर देशात 17 वर्ष जगला. किती वर्ष? याकोब हा योसेफाजवळ 17 वर्ष राहिला. योसेफ हा याकोबापाशी 17 वर्ष राहिला. पहा बायबलमध्ये किती अद्भुत आहे. याकोबाने योसेफावर जीवापाड प्रेम करून त्याचं संगोपन केलं आणि आता योसेफ आपल्या वडिलांना 17 वर्षापर्यंत त्याने जीवापाड प्रेम करून त्यांचं संगोपन केलं. जितके वर्ष तुम्ही आपल्या आई वडिलांकडे राहिले तितकेच वर्ष तुमचे आई वडील तुमच्यासोबत राहिले पाहिजे. हा त्यांचा अधिकार आहे. त्यांना नाही म्हणण्याचा जो हक्क आहे तो आपल्याकडे नाही. परंतु खेदाची बाब काय आहे की काही पत्नी या गोष्टींचा सहयोग करतात, त्या आनंदाने सासू सासऱ्यांची काळजी घेतात, पण काही स्त्रिया त्यांचा छळ करतात. आजचा संदेश ऐकत असणाऱ्या भावांनो व बहिणींनो, आई वडिलांची काळजी घेण्याची जबाबदारी देवाने मुलाला दिलेली आहे. प्रियांनो, भारत देशाच्या कायद्याप्रमाणे आई वडिलांची काळजी घेण्याची जबाबदारी मुलांची आहे, हा कायदा आपल्याला सांगतो. मुलांना आज वाटत असेल की आई वडिलांची काळजी घेतली पाहिजे. मुलाला वाटत असेल आई वडिलांकडे चांगल्या प्रकारे पाहावं, परंतु सुनेला देखील तसं वाटलं पाहिजे ना. पण आज काही ज्या सुना आहेत त्यांचं आपल्या सासूंसोबत अजिबातच पटत नाही.
अशा प्रकारच्या सुनेंसाठी ही एक म्हण म्हटलेली आहे. काय आहे? सासू मेली बरे झाले, घरदार हाती आले. सासू मेली बरे झाले, घरदार हाती आले. प्रियांनो, हे विचार कधीही चांगले नाहीयेत. योसेफाला देखील पत्नी होती हे तुम्ही विसरू नका. परंतु योसेफाची ती पत्नी हे समजून घेत होती, आपल्या वडिलांची काळजी घेणं ही माझ्या पतीची जबाबदारी आहे. तिने विरोध केला नाही, अडखळण बनली नाही. पण आज दुःखाची गोष्ट काय आहे माहीत आहे? पतीला आपल्या कमाईमधून 1000 किंवा 2000 रुपये आई वडिलांच्या औषधासाठी दिले पाहिजेत असा विचार केला तर ते त्यांच्या पत्नींना अजिबात आवडत नाही. यासाठी त्यांच्या पत्नी अजिबात तयार होत नाहीत. योसेफाच्या पत्नीने साथ दिली, यामुळेच तर बहिणींनो योसेफाला आपल्या वडिलांची काळजी घेता आली. बहिणींनो, तुम्ही पत्नी म्हणून सहयोग करा, एक सून म्हणून तुम्ही साथ द्या. आज तुम्ही एका सासूची सून असाल, उद्या तुम्हीही सासू व्हाल, तुमची एक सून होईल. यामुळे आज जे तुम्ही पेराल तेच तुम्ही कापाल, हे सत्य तुम्ही विसरू नका. मुला योसेफा, तू माझ्याकडे ये असा निरोप याकोबाने योसेफाला पाठवला. तेव्हा योसेफाने कारण दिले नाही, निमित्त सांगितले नाही, तर तो लगेच भेटायला गेला. चला पाहूया. पहा 29 वचन. इस्राएलाचा अंतकाळ समीप आला तेव्हा त्याने आपला मुलगा योसेफ ह्याला बोलावून आणून म्हटले, तुझी माझ्यावर कृपादृष्टी असेल तर माझ्याशी तू ममतेने व सत्यतेने वागून मला मिसर देशात पुरणार नाहीस अशी शपथ माझ्या मांडीखाली हात ठेवून वाहा. योसेफा, तू माझ्याकडे ये. माझ्याकडे वेळ नाहीये, मी येथे रिकामा वाटतो का? सारखं सारखं येण्यासाठी सांगता, असं तो बोलला नाही. प्रियांनो, प्रिय तरुण भावांनो, जेव्हा तुमचे आई वडील वृद्ध होतात तेव्हा ते वारंवार तुम्हाला पाहण्याची आशा करत असतात, कारण ही शेवटचीच भेट असेल असं त्यांना वाटतं, हे तुम्ही विसरू नये. तुमचे आई वडील वृद्ध झाल्यानंतर जेव्हा ते वारंवार फोन करतात किंवा भेटू पाहतात, ते असं का करतात माहीत आहे? माहिती नाही. कदाचित आज मी निघून जाईल, कदाचित मी मरून जाईल. एकदा माझ्या मुलाला भेटून घेतो, माझ्या मुलीला पाहून घेतो, एकदा त्यांच्याशी बोलतो, ही तळमळ असते. ती तळमळ आपल्याला समजून येत नाही तेव्हा आम्ही काय करतो? आपण त्यांच्यावर रागावू लागतो. त्यांची तळमळ काय आहे, त्यांच्या मनामध्ये कोणती भीती आहे ते आपण समजून घेत नाही आणि प्रेम करण्याऐवजी आपण रागावतो. प्रिय भावांनो, प्रिय बहिणींनो, याकोबाने बोलावल्यानंतर योसेफाने मी बिझी आहे असं त्याने म्हटलं नाही प्रियांनो, तर तो जाऊन वडिलांकडे बसला. बोला, बाबा काय आहे?
मुला, माझा अंतकाळ जवळ आलेला आहे, तूच मला माती द्यायची आहेस. मुला, तूच मला पुरायचं आहेस, पण तू मला येथे मिसर देशामध्ये पुरू नकोस. आपल्या कुटुंबातील सर्व लोकांना एकाच जागी पुरण्यासाठी तुझ्या आजोबांनी, तुझे आजोबा अब्राहम, त्यांनी एक जमीन खरेदी केली आहे, तेथेच त्यांनाही पुरलेलं आहे, तेथेच आपल्या वाडवडिलांना पुरलेलं आहे. तू मला देखील तेथेच नेऊन पूर, मला येथे मिसर देशात पुरू नकोस. जेव्हा आपली शेवटची इच्छा सांगायची आहे अशी आशा याकोबाने केली, मुलगा म्हणून योसेफ हा याकोबाकडे गेला. तुम्ही कितीही मोठी नोकरी करत असाल, भले तुमची संपत्ती कितीही मोठी असेल, कितीही मोठे अधिकारी तुम्ही असाल, पण जेव्हा तुमचे आई-वडील तुम्हाला भेटण्याची किंवा पाहण्याची आशा करतात तेव्हा प्रिय भावांनो, प्रिय बहिणींनो, तुम्ही त्यांच्याशी थोडासा वेळ काढत चला. का माहीत आहे? ते वृद्ध झाल्यानंतर, ऐका, ते वृद्ध झाल्यानंतर त्यांना तुमचं धन नको असतं. वृद्ध झाल्यानंतर त्यांना तुमच्या पैशांची गरज नसते. ते वृद्ध झाल्यानंतर त्यांना तुमच्या सुखसुविधा नको आहेत. तर वृद्ध झाल्यानंतर त्यांना जे पाहिजे ते म्हणजे तुमचा आधार असतो. मुलीचा व मुलांचा आधार हेच खरं त्यांच्यासाठी मोठं धन आहे. त्यांनी जी कमावलेली आहे ती संपत्ती त्यांच्या धनामध्ये वाटणी करून आज तुम्ही त्याचा उपभोग घेत असाल. आता म्हातारपणात त्यांची इच्छा काय आहे की तुम्ही त्यांच्यासाठी थोडासा वेळ काढावा, एवढंच त्यांच्यासाठी खूप असतं, हे विसरू नका. योसेफ धावत धावत आला व त्यानंतर पुढे काय घडलं पहा. 48 अध्याय पहिले वचन. ह्या गोष्टी घडल्यावर कोणी योसेफाला सांगितले, पहा आपला बाप आजारी आहे. तेव्हा तो आपले दोन मुलगे मनश्शे व एफ्राईम ह्यांना बरोबर घेऊन त्याच्याकडे गेला. योसेफ, तुमचे वडील याकोब हे आजारी पडले आहेत. हा निरोप त्याला समजल्यावर या म्हाताऱ्याचा डोक्याला फार त्रास झाला आहे, सारखे आजारी असतात असं तो बोलला नाही प्रियांनो, तो तसं बोलला नाही. वडील आजारी आहेत समजल्यावर योसेफ, जो मिसर देशाचा एक प्रधानमंत्री म्हणून होता, तो आपल्या वडिलांची चौकशी करण्यासाठी, त्यांची काळजी घेण्याकरिता धावत गेला. आज बिचारे वडील आजारी असोत किंवा आई आजारी असो, पण त्यांना भेटणं देखील आज मुलांसाठी अवघड झालेलं आहे. अशा प्रकारच्या दुर्भाग्यपूर्ण परिस्थितीमध्ये आपण आहोत. योसेफ अतिशय चांगला मुलगा होता. वडील आजारी आहे समजल्यावर तो धावतच गेला. आणि योसेफ प्रियांनो एकटा गेला नाही, तर तो आपल्यासोबत आपल्या मुलांना देखील घेऊन गेला. बरेचसे वृद्ध आई-वडील माझ्याकडे येऊन काय म्हणून ते रडत असतात माहीत आहे, पास्टर, आमच्या मुलाला आमच्याशी बोलण्याची आशा आहे, परंतु आमची सून बोलू देत नाही, ती सून येऊच देत नाही. आमच्या नातवंडांना आमच्याकडे येण्याची, आमच्याशी बोलण्याची खूप आशा असते, परंतु आमची सून आमच्या नातवंडांना जवळ देखील येऊ देत नाही.
आमच्या मुलीला तर आशा आहे आमच्याकडे यावं, आम्हाला येऊन भेटावं, परंतु आमचे जावई येऊच देत नाहीत. तो परवानगीच देत नाही, आमच्याकडे येऊन राहू देखील देत नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, माझं लग्न होऊन आज जवळपास 25 वर्ष होऊन गेले आहेत. या 25 वर्षांमध्ये कोणत्याही दिवशी माझ्या पत्नीने मला आई वडिलांकडे जाऊन यायचं असं म्हटल्यावर मी कधीही नो म्हटलेलं नाही. मी कधीच नकार दिलेला नाही. आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जेव्हापासून लग्न झालेलं आहे तेव्हापासून आजपर्यंत मला सोडून माझी पत्नी आपल्या माहेरी जाऊन 10 दिवस राहिलेली आहे असं एकदाही झालेलं नाही. कोणत्याही दिवशी माझ्या पत्नीने माझ्यापेक्षा अधिक आपल्या नातलगांकडे जाऊन राहावं अशी आशा तिने केली नाही. मी तिला कधी नकार देत नाही. म्हणून मला असा पती मिळाला आहे याचा गैरफायदा घेऊन ती तिकडे जाऊन कधी बसली नाही. लक्ष देऊन ऐका प्रिय भावांनो, ज्या प्रकारे तुमच्या आई वडिलांनी तुमचं संगोपन केलेलं आहे तसंच तुमच्या पत्नीलाही त्यांच्या आई वडिलांनी सांभाळलं आहे. तुमच्या पत्नीला देखील त्यांच्या आई वडिलांची काळजी आहे, त्यांच्याबद्दल प्रेम आहे. जर पत्नी बोलली वडील आजारी आहेत, आई आजारी आहेत, त्यांच्याकडे जाऊन येते, त्यांना भेटून येते, तेव्हा कृपया त्यांना अडवू नका, त्यांना विरोध करू नका. शक्य असेल तर तुम्हीही सोबत जा, ती तुमची जबाबदारी आहे. ख्रिस्ताचं प्रेम दाखवणारा हा चांगला स्वभाव आहे, हे विसरू नका. आई वडिलांची त्यांच्या वृद्धापकाळामध्ये काळजी घेण्याची जी जबाबदारी आहे ती मुलांची आहे, ठीक आहे. पण त्याच वेळेला जर तुमची पत्नी ती आपल्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी असेल तर, तिच्या घरामध्ये जर कोणी मुलगा नसेल तर, जर तुमची पत्नी एकुलती एक मुलगी असेल तर प्रिय भावांनो, ते आई वडील ज्यांची मुलगी ती आहे ते आई वडील वृद्ध झाल्यानंतर त्यांची काळजी कोण घेणार? सांगा, कोण घेणार आहे? मुलगा आणि जावईच ना. यामुळेच वचन ऐकणाऱ्यांमध्ये जर तुमची पत्नी ती एकुलती एक असेल, तिच्या घरामध्ये कोणी भाऊ नसेल, तर एक सेवक म्हणून, मोठा भाऊ म्हणून तुम्हाला विनंती करत आहे, जर तिच्या आई वडिलांसाठी तुम्ही एक मुलगा बनू शकले तर हा तुमच्यासाठी मोठा असा आशीर्वाद आहे. त्यांची जबाबदारी तुम्ही घ्या, त्यात तुम्हाला आशीर्वाद आहेत. मुला, मी तुला पाहू इच्छित आहे, मी आजारी आहे मुला, असा निरोप समजल्यावर योसेफ लगेचच गेला. प्रियांनो, मी व्यस्त आहे असं बोलला नाही, तो लगेचच धावत गेला. बाबा, तुम्ही कसे आहात मुला?
माझ्या मरणाच्या अगोदर एक काम करायचं आहे. काय आहे बाबा? तुझे मुले कुठे आहेत? तेव्हा मनश्शे व एफ्राईम या दोन्ही मुलांना समोर आणलं. प्रियांनो, आपल्या वडिलांसमोर त्याने आणलं. प्रिय भावांनो, प्रिय बहिणींनो, आपल्या नातवंडांना पाहण्याचा अधिकार त्यांच्या आजींना आणि आजोबांना असतो. त्या प्रेमाला दूर करण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये. कदाचित तुमच्या मुलांचे आजोबा असतील किंवा तुमच्या मुलांची आजी असेल, त्यांच्याबरोबर वेळ घालवण्याचा अधिकार तुमच्या मुलांना आहे. त्या मुलांचं प्रेम आणि त्या मुलांचा जिव्हाळा मिळवण्याचा अधिकार त्यांच्या आजींना आणि त्यांच्या आजोबांना आहे. तो हक्क त्यांच्यापासून हिरावून घेणं किंवा त्यापासून त्यांना वंचित ठेवणं हे चांगलं नाहीये. जेव्हा योसेफ आपल्या मुलांना आपल्या बापाकडे घेऊन जाऊ लागला तेव्हा योसेफाची पत्नी काय म्हणाली? कोठे घेऊन चालला आहात? वडील आजारी पडले आहेत, त्यांना आम्ही पाहून येतो. सारखं त्यांच्याकडे जायचं असतं. तुम्हाला जायचं तर जा, मुलांना का घेऊन जाता? अशा प्रकारे ती बोलली नाही. प्रियांनो, आपल्यात कोणी असं करत आहे का? मग हे चांगलं नाही. प्रियांनो, योसेफ जेव्हा आपल्या वडिलांकडे गेला, याकोबाने काय केलं माहीत आहे? आपल्या दोन्ही नातवंडांना त्याने आपल्या जवळ घेतलं. याकोबाचे वंशज किती आहेत सांगा? 12 वंश आहेत. त्या 12 वंशजांमध्ये योसेफ आहे की नाही? योसेफ आहे. परंतु ऐका, याकोब वृद्ध झाल्यानंतर योसेफाने आपल्या दोन्ही मुलांना आणलं व वडिलांसमोर जेव्हा उभं केलं तेव्हा याकोबाने काय केलं माहीत आहे? एक फोटो दाखवतो, पहा. पहा, त्यामध्ये योसेफ जेव्हा आपल्या दोन्ही मुलांना घेऊन गेला, मनश्शे आणि एफ्राईम यांना जेव्हा त्याने उभं केलं तेव्हा याकोबाने आपल्या दोन्ही नातवंडांना आशीर्वाद दिला. मुला योसेफा, मी आज तुझ्या या दोनही मुलांना माझे मुलं म्हणून आशीर्वाद देत आहे. माझ्या 12 मुलांमध्ये हा मनश्शे व एफ्राईम याला देखील मी सहभागी करत आहे. असं बोलून दोघांना आशीर्वाद दिला. प्रियानो, आज 12 वंशजांमध्ये जर कोणा नातवंडांना आशीर्वाद मिळाला तर तो मनश्शे व एफ्राईम आहे. योसेफ जो आपल्या वडिलांवर प्रेम करणारा होता, जेव्हा त्याने आपल्या मुलांना नेऊन जेव्हा वृद्धकाळामध्ये त्यांना त्यांचं प्रेम त्याने दिलं तेव्हा दुप्पट असे आशीर्वाद त्याने आपल्या मुलांसाठी प्राप्त केले. प्रिय आई आणि वडिलांनो, जे आशीर्वाद तुमच्या मुलांना मिळणार आहे त्यापासून त्यांना दूर ठेवू नका. मोठ्या लोकांचे आशीर्वाद हे आपल्यासाठी मोठं धन आहे. कित्येक वेळेला माझ्या जवळ काही आई वडील येतात आणि ते काय बोलतात माहिती आहे? मुला, आमचं आयुष्य तुला देखील लाभो.
परमेश्वर तुला खूप अधिक आशीर्वादित करो. तुला, तुझ्या पत्नीला व मुलांना देव खूप आशीर्वाद देऊ. प्रियांनो, कितीतरी आई वडिलांनी येऊन असे शब्द मला ते बोललेले आहेत. प्रियांनो, सतीश कुमार यांना मिळालेल्या आशीर्वादांमध्ये अतिशय उत्तम आशीर्वाद कोणते माहीत आहे? आई वडिलांनी मला देऊ केलेले त्यांचे आशीर्वाद. आज जे आपल्यामध्ये संदेश ऐकत आहेत, तुमचे जे आई वडील आहेत, प्रिय भाऊ आणि बहिणींनो, त्यांचे जे आशीर्वाद आहेत ते तुमच्यासाठी चांगले आहेत. आई वडिलांच्या आशीर्वादांनी आपल्याला दीर्घायुष्य मिळतं. जर विश्वास असेल तर एक काम करा, कृपया आजपासूनच तुम्ही आपल्या आई वडिलांना दुःखी करणं सोडून द्या, त्यांना घायाळ करणं सोडून द्या. प्रियांनो, एक वृद्ध झालेले आई वडील काही दिवस मुलांकडे जाऊन राहू असं म्हणून गेले तर त्यांच्या सुनेने राहू दिलं नाही. ती काही ना काही कारण उकरून काढून, काहीतरी भांडणं काढून आपल्या सासू व सासऱ्यांना ती दररोज बडबड करायची व त्यांना ती घायाळ करायची. ती तिच्या सासू सासऱ्यांना 2 प्लेटमध्ये जेवण देण्याऐवजी एक प्लेटमध्येच द्यायची. सासऱ्याने जेवण केल्यानंतर सासूने त्यातच जेवायचं. ती प्लेटही काही साधी प्लेट नव्हती. त्यांच्या घरामध्ये एक जे कुत्रं होतं त्याच कुत्र्याच्या प्लेटमध्ये ती यांना जेवण देत असायची. खा! त्याच कुत्र्याच्या प्लेटला धुवून त्या पतीने जेवण केल्यानंतर त्याची पत्नी जेवण करायची. हे त्या घरामध्ये चाललेलं होतं. जेव्हा ते घरी आले, पती बोलला, माझे आईवडील माझ्यासोबत राहू इच्छित आहेत. हे जमणार नाही, त्यांना आपल्या घरामध्ये ठेवता येणार नाही. अगं, त्यांनी पालनपोषण करून मला मोठं केलं, मला शिक्षण दिलं, मला शिक्षण दिल्यामुळे मला नोकरी मिळाली आणि त्यातूनच पगार मिळत आहे. तो पगार मिळत आहे यामुळेच तुला आता कशाची कमी पडत नाही. ही तर त्यांनी केलेली दया आहे ना, मग त्यांना नकार तू का देत आहेस? आता वृद्धापकाळात त्यांची काळजी घेतली पाहिजे ना. अजिबात जमणार नाही. मी तुम्हाला जेवण बनवून देण्यासाठी तुमच्याशी लग्न केलं आहे, सर्व जगासाठी नाही. तिने स्पष्टपणे सांगितलं. त्याने हातपाय जोडून विनवणी केली, ठीक आहे, एक कंडिशन आहे. आज उद्या जे मरणार आहे त्यांना आणून घरात ठेवलं आणि उद्या घरातच मेले तर ते आपल्यासाठी चांगलं नाही. अगं मग कुठे ठेवायचं त्यांना? घराच्या बाहेर तिकडे ठेवा. तिकडे ते कार शेड आहे ना, तिथे जाऊन ते पडून राहतील. आणि हे लोक कुठे राहतात? ट्रिपल बेडरूममध्ये. ट्रिपल बेडरूमचं यांचं घर आहे. बँकेकडून लोन घेतलं आहे. करोडोंच्या घरामध्ये राहतात. बँक लोन मिळालं तर ते नोकरीमुळे, नोकरी मिळाली आहे तर याने घेतलेल्या शिक्षणामुळे, आणि तो जर शिक्षण घेऊ शकला आहे तर आई वडिलांनी कष्ट घेऊन त्याला शिकवलं आहे यामुळे तो शिकू शकलेला आहे. त्यांनी त्याला शिकवलं यामुळे चांगली नोकरी मिळाली, चांगली नोकरी मिळाल्यामुळे त्याला चांगला पगार मिळाला, त्यामुळे बँक लोन मिळालं, लोन मिळाल्यामुळेच आज चांगल्या घरात राहत आहे. आणि आज त्या घरामध्ये याला ज्यांनी लहानचं मोठं केलं त्या आई वडिलांनी यायचं नाही, कंडिशन ठेवलं, त्यांना बाहेर शेडमध्ये ठेवलं. प्रियांनो, आज आपल्यामध्ये अशा प्रकारचे कठोर माणसं कोणीही असता कामा नये. प्रियांनो, असंच ते म्हातारपणामध्ये तडजोड करून जगत होते, तेव्हा एक दिवस ती प्लेट गायब झाली. कोणती प्लेट? ती कुत्र्याची प्लेट गायब झाली. ती प्लेट हरवली, यामुळे त्यांना नाश्ता दिला नाही, दुपारचं जेवण दिलं नाही. पती रात्री 8 वाजता घरी आला, तोपर्यंत त्यांना एक ग्लास पाणीही दिलं नाही. पती घरी आल्याबरोबर पत्नी बोलली, तुमच्या आईवडिलांनी काय केलं पाहिलं का? त्यांनी काय केलं? ज्या प्लेटमध्ये आपण त्यांना खायला देतो त्यामध्ये अपमान वाटतो असं म्हणून त्यांनी ती प्लेट लपवून टाकली. म्हणूनच मी म्हटले त्यांना आणू नका. जेव्हापासून ते घरात आले तेव्हापासून या घरात शांती नाही. खरं आहे का? आई वडील घरामध्ये आल्यानंतर घरामध्ये शांती राहत नाही का? घरात शांती राहत नाही असं नाही, तर तुमचं जे मन आहे ते बिघडलेलं आहे, यामुळे तुमच्या मनात शांती नाही. त्या पत्नीने त्या पतीला चुगल्या करून त्याला फार राग आणला आणि तो मूर्ख पती रागाने भरून आपल्या आई वडिलांना काठीने मारू लागला. जेव्हा तो आजी आजोबांना मारत आहे हे पाहून तो नातू समोर येऊन बोलला, डॅडी, आजी आजोबांना तुम्ही असं मारू नका, तू बाजूला हो रे जरा. या वयात यांना खाऊ घालतो ना तेच मोठं आहे, जेवण देणं मोठं आहे का? हीच गोष्ट जेव्हा तुम्ही लहान मुलं होते असं जर आई वडील बोलले असते तर तुमचं काय झालं असतं? कधीच तुम्ही मरून गेला असता. आई वडिलांनी तासन तास तुम्हाला कित्येक गोष्टी सांगून, कितीतरी गाणे म्हणून, प्लेटमध्ये असणारं सर्व अन्न तुम्हाला खाऊ घालेपर्यंत त्यांनी कितीतरी धीर धरला. आणि आज अशी आई जेव्हा वृद्ध झाली, तुमच्या दयेवरती आणि कृपेवरती जेव्हा त्यांना अवलंबून राहावं लागत आहे, तेव्हा जेवण कुत्र्याच्या प्लेटमध्ये आणि वरून मारहाण. तो नातू येऊन बोलला, डॅडी, आजी आजोबांना काही करू नका, तू बाजूला हो रे. यांनी ती प्लेट लपून ठेवली आहे. ती कुत्र्याची प्लेट यांनी लपवलेली नाही, ती कुत्र्याची प्लेट मी लपवली आहे. पण तू कशासाठी लपवलीस? मी मोठा झाल्यावर माझंही लग्न होणार, आईसारखी पत्नी मला देखील मिळेल, तेव्हा मग कुत्र्याची प्लेट भेटणं माझ्यासाठी अवघड जाईल. यामुळे मी आत्तापासूनच प्लेट जपून ठेवत आहे. मोठा झाल्यावर मलाही तुम्हाला शेडमध्ये ठेवावं लागेल, तेव्हा मी त्याच कुत्र्याच्या प्लेटमध्ये तुम्हाला जेवण देईल, यासाठीच मी ती प्लेट लपून ठेवली आहे. हे ऐकून त्याची आई धावत आली, अरे अरे बाळा, मी तर तुला किती प्रेमाने खाऊ घालत आहे ना, किती प्रेमाने आणि लाडाने मी तुला वाढवत आहे आणि तू मला कुत्र्याच्या प्लेटमध्ये खाऊ घालशील?
माझ्या वडिलांना देखील अगदी याच प्रकारे या आजी आजोबांनी सांभाळलं आहे. मग अशा लोकांना जर आज कुत्र्याच्या प्लेटमध्ये जेवण करावं लागत आहे तर तुमच्यासारख्यांनी देखील याच प्लेटमध्ये खाणं चांगलं राहील. प्रियांनो, बायबल सांगतं फसू नका, कारण देवाचा उपहास व्हावायचा नाही. मनुष्य जे काही पेरतो तेच त्याला कापावं लागणार. प्रिय बहिणींनो, तुमच्यात कुणी आहे का? आजचा संदेश ऐकून तुम्हापैकी कोणाचं मन घायाळ झालं आहे का? नाही पास्टर साहेब, जे काही तुम्ही सांगितलं ते 100% वचनाप्रमाणेच आहे. हा विश्वास ठेवणारे कोणी आहेत तर आपला हात दाखवा. खूप खूप आभार. तू आपल्या आई वडिलांचा सन्मान कर, म्हणजे तुला दीर्घ आयुष्य प्राप्त होईल. हा संदेश ऐकणाऱ्यांपैकी कदाचित बहिणींचे आई वडील असतील किंवा मग भावांचे आई वडील असू शकतील. कोणालाही त्यांच्या वृद्धापकाळामध्ये दुःख भोगण्याची वेळ आणू नका. मी पुन्हा सांगत आहे, आपली आई आणि आपले वडील, आपण त्यांना प्रेम देत नाही यामुळे जर ते रडत असतील तर ते आपल्या जीवनासाठी कधीही चांगलं नाही. त्यांचे जे अश्रू आहेत ते आपल्या संकटांचं कारण बनतील व ते लवकरच आपल्याला कबरेमध्ये घेऊन जातील. या भूतलावरती दीर्घ आयुष्य मिळवून जर आपल्याला चालायचं आहे तर आपण आई वडिलांवरती प्रेम करायचं आहे, त्यांची काळजी घ्यायची आहे, त्यांना सांभाळायचं आहे. प्रियांनो, याकोब योसेफाला म्हणाला, माझ्या मुला, तूच मला मूठमाती द्यायची आहेस. देवाने योसेफाला ती कृपा दिली. जेव्हा याकोब मृत्यू पावला तेव्हा योसेफानेच आपल्या वडिलांच्या जवळ राहून त्यांना माती दिली. आजकालच्या दिवसांमध्ये माती देण्याचा कार्यक्रम कसा चालतो? झूम कॉलवरती, फेसबुक लाईव्ह वरती. मुला, तुझी आई मृत्यू पावली आहे, तू लवकर ये, मला कामावरून सुट्टीच मिळत नाहीये, पत्नी आणि मुलांना असं सोडून येणं कठीण आहे, तुम्हीच सर्व कार्य उरकून घ्या, पण ऐका, यूट्यूब लाईव्हवर जा, आम्ही तेथूनच पाहू. पापी माणसं. आईने सोशल मीडियावरती जन्म दिला का? आजकाल आई किंवा वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर मुलं आणि मुलींनी येऊन त्यांना कमीत कमी माती द्यावी याचा देखील ते लोक विचार करत नाहीयेत. ते बोलतात झूम कॉलवरती अटेंड करू, लाईव्ह वरती आम्ही अटेंड करू, रेकॉर्डिंग करून पाठवा, आम्ही कुटुंबासहित तिकडे पाहू. किती वाईट गोष्ट आहे. आमच्यापैकी कोणीही अशा प्रकारच्या वाईट मानसिकतेमध्ये असता कामा नये. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, माझे आई आणि वडील त्यांच्या शेवटच्या दिवसांपर्यंत ते माझ्यापाशीच होते. माझ्या आई वडिलांनी जे शेवटचे शब्द बोलले ते देखील माझ्याशीच बोलले. माझे वडील शेवटचे शब्द काय बोलले माहीत आहे? मुला, तू मला आपल्या हातात घे, असं ते बोलले तेव्हा मी माझ्या हातांवरतीच माझ्या वडिलांना अशा प्रकारे उचललं आणि माझ्या हातांमध्येच त्यांनी शेवटचा श्वास घेतला आणि मीच माझ्या वडिलांना माती दिली. प्रियांनो, रविवारी आराधना झाल्यावर आई माझ्याकडे आली.
मी तिच्याशी बोललो, तिने माझ्याकडे पाहिलं, ती माझ्याकडे पाहतच राहिली आणि काही मिनिटांमध्येच मला फोन आला की आई राहिली नाही. शेवटच्या क्षणी माझ्या आईने कोणाकडे पाहिलं माहीत आहे? ज्याच्यावर तिचं फार प्रेम होतं, त्या तिच्या मुलाकडे. माझ्याजवळ येऊन मला भेटल्यानंतरच माझी आई गेली. त्या आईला माझ्याच हातांनी माती देण्याची कृपा माझ्या देवाने मला दिली. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, 12 मुलं असताना देखील याकोब हा योसेफालाच सांगत आहे, योसेफा तूच मला माती द्यायची आहेस. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, ऐकत आहात का? आई वडिलांनी या जगातला प्रवास समाप्त केल्यावर लाईव्हवरती येऊन नाही, झूम कॉलवरती नाही, व्हिडिओ कॉलच्या वरती नाही, जेव्हा आई वडील त्यांचे डोळे बंद करतात तेव्हा त्यांना माती देण्याची जबाबदारी तुमचीच आहे. तुम्ही त्यांना अनाथ असं सोडू नका. पवित्र परमेश्वरा, मी तुम्हाला कधीही अनाथ सोडणार नाही असं तू म्हटलं आहेस. यामुळेच परमेश्वरा तू आपला आत्मा आम्हाला दिला आहेस. त्या पवित्र आत्मा परमेश्वरानेच आम्हाला अशा प्रकारे एकत्रित करून तुझ्या उपस्थितीमध्ये तुझ्या वचनाच्या द्वारे आम्हा सर्वांना प्रीतीच्या बंधनामध्ये एकत्रित केलेलं आहे. आम्हाला एकमेकांसाठी तू ठेवलं आहेस. आम्ही अनाथ नाहीत या विचारांमध्ये आम्ही जीवन जगावं यासाठी तुझी कृपा तू दिलीस. तुझे आभार मानतो बापा. देवा, आमचे आई वडील वृद्ध झाल्यानंतर त्यांना कोणतंही दुःख आम्ही पडू देऊ नये. देवा, त्यांच्यावर रडण्याची वेळ येऊ देऊ नये. देवा, त्यांनी कोणत्याही प्रकारची काळजी करून दुःखामध्ये जीवन जगू नये. हे परमेश्वरा, जशी तू आमच्यावरती प्रीती केली आहेस त्यांच्यावर प्रीती करण्याची आज्ञा तू आम्हाला दिली आहेस. हे वचन कृतीमध्ये आणण्यासाठी देवा आमचं सहाय्य कर. देवा, आज जितकेही लोक या संदेशाचा स्वीकार करून आपल्या अंतःकरणामध्ये देवा आज तुझ्याकडे पश्चाताप करत आहेत, देवा त्या प्रत्येकांना तू आशीर्वाद दे. देवा, प्रत्येक आई वडिलांची काळजी घेण्याची कृपा तू दे. आम्हा सर्वांवरती परमेश्वरा तुझी कृपा तू कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन.